की महाराष्ट्रात सुद्धा बिहार पॅटर्न राबवायला हवा.
नाही, ते नरेश म्हस्के यांचं त्या ठिकाणचं मत आहे. मला वाटत नाही ती त्यांची पक्षाची भूमिका असेल. राजकीय निर्णय हे तिथल्या असणाऱ्या संख्याबळावर, तिथल्या परिस्थितीवर होत असतात. ज्या वेळेला शिंदे साहेब या राज्याचे मुख्यमंत्री झाले त्यावेळेला भारतीय जनता पार्टीचं संख्याबळ जास्त होतं, परंतु त्यावेळेला असणाऱ्या सरकारला बदलणं आवश्यक होतं. त्याच्यामुळे संख्याबळाचा विचार त्या ठिकाणी झाला नाही आणि त्याच्यामुळे नरेश म्हस्के यांची ती व्यक्तिगत भूमिका असू शकते. माझी एक भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून भूमिका आहे की या राज्यामध्ये जनतेनं मॅन्डेट हा देवेंद्र फडणवीस साहेबांच्या बाजूने दिलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्र नरेंद्र मोदी साहेबांच्या मागे उभा राहिलेला आहे आणि अशा वेळेला भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याची इच्छा आहे, माझी इच्छा आहे, तशा प्रकारचं सुतोवाच आमच्या प्रदेशाध्यक्षांनी केलंय की देवेंद्र फडणवीस साहेब या राज्याचे मुख्यमंत्री झाले पाहिजेत. याचं कारण या राज्याला एक अभ्यासू कुशल अशा नेतृत्वाची गरज आहे. देवेंद्रजींचा पाच वर्षाच्या मुख्यमंत्री पदाचा कालावधी महाराष्ट्रानं पाहिलेला आहे, त्यांचा प्रशासकीय अनुभव महाराष्ट्रानं त्या ठिकाणी पाहिलेला आहे आणि महायुतीचं सरकार चालवण्याचं कौशल्य आज त्यांच्याकडे निश्चितच त्या ठिकाणी मोठं आहे. कारण निवडणुका लढवत असताना तिन्ही पक्षाला एकत्रित ठेवणं, सगळ्या पक्षांना त्या ठिकाणी जागा वाटपात प्रसंगी एखादं पाऊल मागे घेणं, अगदी एखादा उमेदवार नसला तरी मित्र पक्षांना उमेदवार देणं आणि त्याच्यामुळे संयत नेतृत्व आहे. समन्वयाची एक वेगळी अशा प्रकारची त्यांची भूमिका नेम नेहमी असते. त्याच्यामुळे महायुतीला अशा प्रकारचा एक चांगला कोऑर्डिनेटर नेता हवा आहे. त्याशिवाय राज्यातल्या जनतेची इच्छा आहे, राज्यातल्या जनतेच्या मनातही या ठिकाणी महाराष्ट्राचं सखोल ज्ञान असणारा, कारण आदरणीय पवार साहेबांनंतर या महाराष्ट्राची नीट माहिती असणारा जर तरुण नेता कोण असेल तर ते देवेंद्र फडणवीस साहेब. प्रशासनाला, मंत्रालयात त्याही ठिकाणी वाटतं की या ठिकाणी एक प्रशासकीय एक वकूब असणारा नेता देवेंद्रजी आहेत. त्याच्यामुळे सर्वार्थानं महाराष्ट्राच्या हितासाठी त्यांच्या नेतृत्वाची गरज आहे आणि मोदी साहेबांचा आशीर्वाद घेऊन, केंद्र सरकारचं पाठबळ घेऊन ते महाराष्ट्राला त्या ठिकाणी प्रगतीकडे नेऊ शकतात, या देशाला दिशा देणारा महाराष्ट्र उभा करू शकतात.
सर, सबकी निगाहें उस व्यक्ति के चेहरे पर है, मुख्यमंत्री कौन बनेगा. एकनाथ शिंदे की ओर से किसी का जो नाम चल रहा है, एकनाथ शिंदे का, उनके लोग कह रहे हैं, किस तरह के नेतृत्व की जरूरत है?
नहीं, चुनाव का माहौल रहता है तभी इसी तरह का माहौल रहता है.
हर पार्टी के कार्यकर्ताओं को, नेताओं को लगता है कि अपना प्रमुख नेता इस राज्य का प्रमुख हो, वो पार्टी की भूमिका है, कार्यकर्ता की भूमिका है. वैसा मुझे भी लगता है, मेरी पार्टी की भी भूमिका है कि हमारे देवेंद्र जी महाराष्ट्र के मुख्यमंत्री हो, लेकिन महायुति का मुख्यमंत्री होगा, तीनों पार्टी में समन्वय होकर मुख्यमंत्री होगा और हमारा केंद्रीय नेतृत्व इस विषय पर आखिर शिक्कामोर्तब और तय करेगा.
लेकिन जो अनुभव है मुख्यमंत्री, बतौर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, बहुत बड़ा है और स्टेबल गवर्नमेंट उन्होंने पाँच साल में.
निश्चित तौर पर देवेंद्र जी ने पांच साल इस राज्य को एक ऊंचाई पर लेके गए. तीनों पार्टी का समन्वय कैसा रखना, उन्होंने ये महायुति का सरकार चला के दिखाया है और इसलिए महाराष्ट्र को देवेंद्र जी की जरूरत है, पार्टी को जरूरत है, महायुति को.